हे चक्काजाम आंदोलन प्रहार पक्षाचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय सतीश भाऊ बिडकर यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन या ठिकाणी संपन्न झालं. कोरपना तालुक्यातील तसेच जिवती तालुक्यातील असंख्य शेतकरी या ठिकाणी जमा झालेले आहेत. कोणालाही कोणत्याही प्रकारची गाडी न पाठवता, कोणालाही पैशाचा आमिष न दाखवता हे आंदोलन सर्व शेतकऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी सहभागी होऊन यशस्वी केलेलं आहे. या ठिकाणी जमा झालेल्या सर्व शेतकऱ्यांचे मी अभिनंदन करतो व या ठिकाणी आपले प्रहार जिल्हाध्यक्ष सतीश भाऊ बिडकर या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो. बोला.
या सरकारनं निवडणुकीच्या पहिले जे आश्वासन दिलं होतं, शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही सातबारा कोरा करू, या आश्वासनानंतर सरकारला 6-7 महिने झाले, 8 महिने झाले, कोणताही जाग येत नाही आहे. या त्यांना जाग आणण्यासाठी आमचे बच्चूभाऊ कडू यांनी एक नाही तर आज पाच पाच सहा सहा आंदोलन केलेले आहेत. पहिलं आंदोलन पाहिलं, त्यानंतर दुसरं आंदोलन टेंबा आंदोलन केलं आम्ही, त्यानंतर आमदाराच्या घरासमोर रक्तदान आंदोलन केलं, त्यानंतर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या समाधीस्थळी बच्चूभाऊ 6-7 दिवस अन्नत्याग आंदोलन केलं, तरी पण सरकारला जाग आली नाही. त्यानंतर अमरावती ते यवतमाळ जिल्ह्यापर्यंत 140 किलोमीटर पायदळ रॅली काढली, तरी सुद्धा शेतकऱ्यांची कर्जमाफी सरकार अजूनपर्यंत करत नाही आहे. समिती स्थापन केली, पण त्या समितीमध्ये कोण आहे, काय आहे आणि शेतकऱ्याची कर्जमाफी कधी होणार आहे हे सांगत नाही आहे. त्यामुळे आज बच्चूभाऊ यांच्या आदेशानुसार पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच वेळेला चक्का जाम आंदोलन करत आहे आणि हे आंदोलन सुरू आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये. तरी पण सरकारला जाग नाही येत असेल तर 2 ऑक्टोबरला ट्रॅक्टर मोर्चा सरळ मुंबईला मंत्रालयामध्ये आम्ही नेणार आहोत, हे आमचे बच्चूभाऊ यांनी आदेश दिलेला आहे. 2 ऑक्टोबर गांधी जयंती, गांधी जयंतीला आपल्या शेतकऱ्यांचे जेवढे ट्रॅक्टर आहे तेवढे ट्रॅक्टर आम्ही त्या मंत्रालयामध्ये घुसवू आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी झाल्याशिवाय शांत बसणार नाही. दिव्यांगांना 6,000 रुपये मानधन मागितले आम्ही, पण 1,000 रुपये त्यांनी वाढ केली, फक्त 2,500 रुपये करून दिली. या बाजूच्या राज्यामध्ये तेलंगणामध्ये दिव्यांगांना 6,000 रुपये मिळते आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये 1,500 रुपये मिळते. ते लाडकी बहिणीचे कोणी मागितले नाही तरी लाडक्या बहिणीला टाकले. हा, आता दिव्यांगांचे 6,000 जोपर्यंत पुन्हा मिळणार नाही, आणि आपल्या शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव जर मिळाला तर शेतकऱ्यांना काही कर्ज काढायचं काम नाही पडत, यांना भीक मागायचं काम नाही पडत सरकारला. मग दुसरी गोष्ट पुन्हा एक आहे, त्याच्यामध्ये राहिली मेंढपाळ आहे, कामगार आहे, ग्रामपंचायत कामगार आहे, त्या सर्वांना ज्या 17 मागण्या पूर्ण घेऊन बसलो आम्ही, त्या 17 मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे. त्याच्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. आतापर्यंत जे एक एक आंदोलन झाले, पण हे एक मोठं आंदोलन चक्काजामचं सरकारच्या नाकामध्ये दम करून ठेवणार आहे, हे मात्र सरकारनं लक्षात ठेवा. पण समोरचं 2 ऑक्टोबरचं आंदोलन असं राहणार का सरकार भुईचा पाय सपाट, त्याला बिलकुल पडायला बी जागा नाही भेटणार.
शेतकऱ्यांची कर्जमाफी.
जय जवान, जय जवान, जय किसान. शेतकऱ्याचा सातबारा कोरा, शेतकऱ्याचा सातबारा कोरा.
बच्चू भाऊच्या प्रयत्नांना यश.
या ठिकाणी आता आपण 2 तासाचं आंदोलन इथे केलेलं आहे. 2 तासापासून आपण चक्का जाम केला आहे. याच्यामध्ये कोणत्याही रुग्णांना किंवा शाळेच्या विद्यार्थ्यांना किंवा अग्निशमन वाहन असं कोणत्याही व्यक्तींना आम्ही त्रास दिला नाही. शांततेत कोणतीही तोडफोड न करता आणि कोणालाही कोणतीही इजा न करता, शासनाची कोणतीही मालमत्तेचे नुकसान न करता आम्ही हे आंदोलन शांततेत केलं आणि या ठिकाणी हे आंदोलन आपण स्थगित करतो. म्हणजे आपला 2 तासाचं जे आंदोलन होणार होतं, आता 11 वाजले आहे, हे आंदोलन इथं आपलं थांबणार आहे आणि समोरचं आंदोलन कोणतं राहील याची सूचना सुद्धा तुम्हाला लवकरच मिळेल. त्यासाठी पण तुम्ही शेतकऱ्यांनी तयारी राहिली पाहिजे.
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. असा कसा होत नाही, असा कसा होत नाही.
आमच्याकडून कोणतेही पैशाची अपेक्षा ठेवू नका, कारण आमच्याकडे आर्थिक हे खूप कमी असल्यामुळे आम्ही कोणालाही आणणं नेणं करू शकत नाही. स्वतःच्या स्वखर्चानं तुम्ही आंदोलन राहिलं त्या ठिकाणी या आणि हे तुमचं कर्जमाफ झाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
तुमच्यासाठी लढा लढू शकतो, तुमच्या विनंती करू शकतो, त्याच्या पलीकडे काही करू शकत नाही.
बच्चू भाऊ तुम आगे.